राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव-2025 आयोजित करण्यात आला होता. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांनी कराड प्रीतीसंगम येथील स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर अभिवादन करून गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव-2025 सांगता समारोपाची सुरुवात केली. यावेळी महिला प्रदेशाध्यक्ष तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, पक्षाचे नेते उदयसिंह पाटील उंडाळकर, ओबीसी सेलचे कल्याण आखाडे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, सामाजिक न्याय विभागाचे राज्यप्रमुख सुनील मगरे, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल राज्यप्रमुख राजेंद्र लावंघरे, सातारा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, जिल्हा सरचिटणीस श्रीनिवास शिंदे, युवक प्रदेश सरचिटणीस अमर पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.